विचारपुष्प या कार्यक्रमात आज ऐकूया भक्तीच्या वाटेवर प्रेमाचा वर्षाव करणाऱ्या संतांचं गुणगान करणारा कार्यक्रम संतांचिये गावी प्रेमाचा सुकाळ.
संतांचिया गावी प्रेमाचा सुकाळ,
लेखन आणि निरूपण स्नेहा शिनखेडे यांचं.
प्रेमाचा सुकाळ.
स्वयंपाकघराशिवाय घर हे वास्तव आपल्या समोर असताना घरात एक देवघर असावं अशी अपेक्षा करणं जरा चुकीचंच आहे, नाही का? नव्या पिढीला असं वाटतं की आमची कर्मपूजा ही काळवेळ नसलेली बराच वेळ चालते, त्यात परत ही देवघराची नवी भर कशाला? देवघरातल्या मूर्तीची पूजा कुणी आणि का करायची? पूजा नाही केली समजा तर देव रुसतो का? आम्ही तर माणसांमध्येच देव बघतो. सर्वाभूती परमेश्वर हा भाव उच्च प्रतीचाच आहे, परंतु आचरणात आणणं तेवढंच कठीण आहे. सगळ्यांमध्ये अगदी पशुपक्षी, झाडं, वेली, फुलं यात परमात्मा बघणं हीच खरी पूजा आहे. परंतु ते सोपं आहे का? नाही, मुळीच नाही. हातावर डास बसला की माणसाकडून त्याला एक नकळत चापट बसते आणि तो मरतो. मुंगी अंगावर चढली तर तिला चिमटीत धरून फेकून दिलं जातं. अहो एवढाच कशाला? डास मरावे म्हणून डासांसाठी, मुंग्या झुरळांसाठी, मधमाशी, किडे, पाली यांच्यासाठी घरात पेस्ट कंट्रोल हे सारा जण करतात, करावं असा आग्रह धरतात. चुकून उंदीर घरात शिरला तर त्याला मारायचे भरपूर उपाय आहेत. एक गोष्ट तर कधीही आपल्या लक्षात येत नाही की हिरवळीवर मन शांत आणि प्रसन्न होण्यासाठी आपण बसलो की हात हिरवळीवर पडतो आणि ती उपटायचा मनाला उगीचच चाळा लागत असतो. हिरवळ जिवंत नसते का? असते ना. झाडावरची फुले पहाटे देवाच्या पूजेसाठी चोरून तोडताना अनेक लोक अक्षरशः ती ओरबडतात. पूजेसाठी झाडांची पत्री तोडतानाही क्रूरपणा दिसतो. रस्त्यात बसलेल्या गाईगुरांना खुशाल काठी मारतात. कुत्र्या मांजरांना दगड मारणं हे तर नेहमीच आहे. माणसं ना नकळत सतत हिंसा करत असतात, पण ती लक्षात नाही येत. सर्वाठाई परमेश्वर हे फक्त म्हणायचं, प्रत्यक्षात ते उतरणं कठीण आहे आणि ते उतरतही नाही. ते जगण्यात उतरण्याची पहिली पायरी म्हणजे काय आहे तर देवघरातल्या देवांची पूजा. षोडशोपचार पूजा हा पूर्वापार चालत आलेला संस्कार आहे. पूर्वी घरोघरी फक्त पुरुषच पूजा करायचे, ती त्यांची जबाबदारी होती. सोवळ्यांनी पाणी भरून, पवित्र पोशाख लिहून, कपाळी गंध लावून, आसनावर बसून तासन तास पूजा चालायची, कारण तेव्हा वेळ मुबलक होता.
शिवाय घरातल्या गृहिणी पूजेची साग्रसंगीत तयारी करून द्यायच्या ती वेगळीच. रांगोळी काढायच्या, पंचामृत तयार करणं, गंध उगाळणं, फुलांची निवड करणं, तुळशी बेल, दुर्वा, नैवेद्य सगळं कसं हातोहाती पुरुषांना मिळायचं. नंतर पुरुषांनी वेळेअभावी आणि पूजेतला श्रद्धाभाव कमी झाल्याने ती करणं काही आपल्याला जमणार नाही बुवा असं जाहीरच करून टाकलं. मग काय, पापभीरू मनाच्या आणि कुठं चुकलं तर उगीच संकट यायचं म्हणून धसका घेतलेल्या गृहिणींनी देवघराचा ताबा घेतला आणि जमेल तशी जमेल तेव्हा त्या पूजा करायला लागल्या, देवासाठी हार करायला लागल्या. धूपारती, कर्पूर आरती करून दोन हात मनोभावे जोडून कुटुंबाच्या सौख्यासाठी मनपूर्वक प्रार्थना करणाऱ्या स्त्रिया आजही म्हणजे तुरळक प्रमाणात का होईना पण आढळतात. नंतर त्यांच्या मुलाबाळांनी मात्र पूजेला टाटाच केला. त्यांची मनं शिक्षेचा उगीच धाक असलेली मुली राहिलीच कुठे आहेत? नाहीच ना. मुलं धाडसी आणि स्वतंत्र आहेत हे आपण बघतो. मात्र श्रावणातली सत्यनारायणाची पूजा किंवा वास्तुशांतासारखी मोठी पूजा, गौरी पूजा अशा अनेक पूजा नवीन पिढी मंगलवेश धारण करून दागिने घालून मोठ्या भक्तिभावाने करते. आणि हेही नसं थोडं की गुरुजींचं ते ऐकतात, गुरुजी जसं सांगतील तसं ते करतात, त्यातून त्यांनाही आनंद मिळतो. आपण नव्या पिढीलाही समजून घ्यायला हवंच ना. देवांची पूजा करणं म्हणजे नेमकं काय हे सांगताना मीमांसा तीर्थ श्रीपादशास्त्री किंजवडेकर असं म्हणतात की पूजाविधी हा निराळ्या स्वरूपात एक योगाभ्यासच आहे. नित्य देवार्चनाने आसनांचा अभ्यास, प्राणायाम तर आहेच, प्रत्याहार हाही वेळेपुरता होत असतो. त्यामुळे इंद्रियांना वळण लागतं आणि थोड्या काळापुरते इंद्रिये विषयांपासून दूर होतात. इंद्रिय जय साधतो मूर्तीवर, मग धारणा, नंतर ध्यान आणि मग समाधी असा अभ्यास देवपूजेत प्रतिदिवशी होतो. पूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले म्हणतात की देवघरामध्ये लहानसा गोपाळकृष्ण असतो, त्याची का पूजा करायची? ती वरच्या श्रेणीची पूजा आहे. देवाला बाळ करायचं का? बाळाजवळ कुणी रडत जातं का? नाही ना. लहान मुलांकडे काही मागायचं असतं का? नाही, त्यांना द्यायचं असतं. भक्तीमध्ये उंच शिखरावर माणूस गेला की तो काहीच मागत नाही, फक्त भाव ओतत राहतो. पूजा हे एक भक्तिशास्त्र असून त्यामागे उन्नत होण्यासाठी लागणारा उदात्त भाव साठलाय. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी मानस पूजा सांगितली आहे. मनाने आपल्या इष्टदेवतेची सचेतन मूर्ती डोळ्यांसमोर आणून तिची पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा काल्पनिक करणं म्हणजे मानसिक पूजा होय. महाराज म्हणतात, काळ फार कठीण येत चाललाय. देवदिकांची पूजा करण्यास स्वस्थता आणि वेळ दुर्मिळ झालाय. म्हणून साधकाने मानस पूजा करावी. मानस पूजेमध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव वाढते. मनापासून जर मानस पूजा केली तर उपास्य देवतेला ती सवय लागते आणि ती त्यावेळी आपल्या भक्तांची वाट बघते.
मोठ्या पूजेनंतर उत्तर पूजा महत्वाचीच असते. निर्माल्य काढून देवाला स्नान घालून नैवेद्य दाखवून मनोभावे नमस्कार करायचा आणि पुनरागमनायच, पुन्हा पुन्हा ये असा आळवीत अक्षता टाकून निरोप द्यायचा. कधीही निरोप घेताना या म्हणावं, जा नाही, ही भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. रोज नित्यनेमाची पूजा असो की महापूजा, ती मन लावून केली की परमेश्वर प्रसन्न होतोच.